ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
मी आज प्रभाग क्रमांक नऊमध्ये चालू असलेल्या प्रचार फेरीमध्ये भाजपचे सर्व उमेदवार प्रचार फेरीमध्ये हजर आहेत आणि नगराध्यक्षपदासाठी सुनील ठकाजी पवार यांनी आमच्या प्रभागातून पूर्वी एकदा नगरसेवक होऊन गेलेले आहेत. त्यांचं काम पहिल्यापासून चांगलं आहे आणि इथून पुढं पण ते जनतेची सेवा करतील. तसेच आमचे भोंगळ पाटील परिवारातील सौ मनीषा सचिन भोंगळ या महिला उमेदवार असून त्या प्रथम नगरसेवक पदासाठी उभे आहेत. तरी भारतीय जनता पार्टीने सर्वसामान्य मतदारांना एक अधिकार दिलेला आहे आणि या माध्यमातून मी सर्व नागरिकांना विनंती करतो की तसेच सुजित राजेंद्र काळे हे पुरुषांमधून या प्रभागात त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर हे दोन्ही उमेदवार या प्रभागासाठी नवीन चेहरे आहेत. पूर्वीचे जुने पारंपरिक उमेदवार सोडून मतदारांनी नवीन उमेदवारांना संधी द्यावी आणि आपल्या सेवेचा लाभ द्यावा ही माझ्या वतीने मी मतदारांना विनंती करतो.
आज राहुरी नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जे काय आपण बघतोय, प्रभाग क्रमांक नऊमध्ये आपले उमेदवार सुजय राजेंद्र काळे तसेच मनीषा स सचिन भोंगळ हे दोन उमेदवार आहेत आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील ठकाजी पवार. तुम्ही आता पाहत असाल प्रभाग क्रमांक नऊमध्ये आपण उभा आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांचा आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या दोन उमेदवारांकरता आहे. तरी पण सर्वांनी <clears throat> या उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणावे ही मी तुम्हाला विनंती करतो. आणि आपण कर्डिले साहेबांच्या ज्या निधनाने जे आत्ता आपण या उमेदवारांना निवडून दिले तर आपल्या नगरपालिकेवर झेंडा फडकणार आहे भाजपचा, हीच खरी श्रद्धांजली कर्डिले साहेबांना राहील.
प्रभाग क्रमांक नऊमध्ये आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून या जोगेश्वरी आखाडा येथे नागरिकांच्या स्नेहभेटी या ठिकाणी चालू केल्या. अतिशय उत्स्फूर्त प प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला नागरिकाकडून नागरिकांकडून लाभत आहे आणि ज्यावेळेस भेटीगाठी या प्रभागात घेत आहे त्या दरम्यान जे काही समस्या आहेत त्या समस्या देखील नागरिक सांगत आहे आणि या माध्यमातून आज आपल्या भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील ठकाजी पवार हे आमच्यासोबत आहेत. त्याचबरोबर मी स्वतः उमेदवार आहे आणि महिलामधून सौ मनीषाताई सचिन भोंगळ हे सर्वचजण आम्ही भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष आमचे विक्रमभाऊ भोजडे हे देखील या ठिकाणी या प्रचार फेरी आपल्या स्नेहभेटीमध्ये सहभागी आहे. ज्या काही नागरिकांच्या समस्या आहे भारतीय जनता पार्टीने विश्वास या ठिकाणी आमच्यावर दाखवलेला आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही उतरलेलो आहे. नक्कीच या निवडणुकीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने पक्षाने आमच्यावर या ठिकाणी जबाबदारी दिली. या प्रभागातील जे काही प्रलंबित प्रश्न असतील, ज्या काही या ठिकाणी अडीअडचणी असतील, या सर्व आम्ही या भेटीगाठीच्या दरम्यान जाणून घेतलेल्या आहे. आणि उद्याच्या या होणाऱ्या निवडणुकीत जनतेने आम्हाला ज्या ठे या ठिकाणी विश्वास दाखवावा आणि जनतेने विश्वास दिल्यानंतर जनतेच्या विश्वासाला कदापिही तडा जाऊ देणार नाही, ही ग्वाही या ठिकाणी एक उमेदवार म्हणून, भारतीय जनता पार्टी म्हणून आणि जे स्वप्न स्वर्गीय दिवंगत आमदार सन्माननीय शिवाजीराव कर्डिले साहेबांचं होतं की या भारतीय जनता पार्टीचा झेंडा या राहुरी नगरपालिकेवर फडकवायचा, ते स्वप्न साकार करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आज या रिंगणामध्ये उतरलेलो आहे. आणि खरंच या कर्डिले साहेबांना खरी श्रद्धांजली म्हणून भारतीय जनता पार्टी व या भाजपचं झेंडा या नगरपालिकेवर फडकावा हे त्यांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे. हो का? ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.